नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे संभाव्य प्रश्न संच पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे बघा पंचवीसावा. या पार्टमध्ये आपण बघा दोन हजार तेवीसला ज्या पद्धतीचे प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण बघा आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून बघा नवीन प्रश्नाची तुम्हाला माहिती होऊन जाईल. तर पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न बघा दोन हजार तेवीसला विचारण्यात आले होते. तर प्रश्न काय म्हणतो पहिला, महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव खालीलपैकी कोणते आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब उभादांडा सिंधुदुर्ग. तर महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव हे बघा उभादांडा सिंधुदुर्ग हे आहे. आता हे झालं कवितेंचे गाव. आता कधी कधी बघा प्रश्न प्रश्न विचारला जातो महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव कोणते? तर त्याचं उत्तर असेल बघा भिलार सातारा. तर भिलार सातारा हे बघा पहिले पुस्तकांचे गाव आहे. आता मधाचे गाव कोणते? तर बघा मधाचे गाव आहे मांघर सातारा. मधाचे गाव आहे मांघर सातारा. पुस्तकाचे गाव आहे भिलार सातारा आणि कवितांचे गाव विचारलं तर उभादांडा सिंधुदुर्ग. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे बघा, निवडणूक आयोगाने कोणत्या तीन राष्ट्रीय पक्षांचा दर्जा हा बघा काढून घेतला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड वरीलपैकी सर्व. तर पर्याय अ राष्ट्रवादी काँग्रेस, पर्याय ब भारतीय कम्युनिस्ट पार्टी, पर्याय क तृणमूल काँग्रेस. तर बघा भारतीय निवडणूक आयोगाने वरीलपैकी बघा सर्व म्हणजेच तिन्ही जे काय तीन पक्ष तुम्हाला नावे वाचून दाखवली तर त्या तिन्ही राष्ट्रीय पक्षांचा दर्जा हा बघा भारतीय निवडणूक आयोगाने बघा काढून घेतला आहे. आता स्थापना देखील आपण पाहूया. तर भारतामध्ये बघा सध्या सहा सहा राष्ट्रीय पक्ष आहेत आणि त्यांच्या आता आपण स्थापना देखील पाहूया आणि ते कोणकोणते पक्ष आहेत बघा सहा जे राष्ट्रीय पक्ष आहेत सध्या तर ते आपण पाहूया. पहिला प्र पहिला पक्ष आहे बघा काँग्रेस. तर काँग्रेस या पक्षाची स्थापना झाली होती बघा अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी साली. त्यानंतर दुसरा राष्ट्रीय पक्ष आहे बघा बी जे पी म्हणजेच भारतीय जनता पार्टी, तर याची स्थापना झाली होती बघा एकोणीसशे ऐंशी साली. तिसरा पक्ष आहे बहुजन समाज पक्ष, याची स्थापना झाली होती एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली. चौथा पक्ष आहे बघा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, ज्याची स्थापना झाली होती एकोणीसशे चौसष्ट साली. पाचवा पक्ष आहे बघा नॅशनल पीपल्स पार्टी, ज्याची स्थापना झाली होती दोन हजार तेरा साली. आणि म-, सहावा प-, पक्ष आहे बघा आम आदमी पार्टी, ज्याची स्थापना झाली होती दोन हजार बारा साली. अशा प्रकारचे बघा सहा भारतामध्ये सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. पुन्हा एकदा नावे सांगतो, काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, बहुजन समाज पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, नॅशनल पीपल्स पार्टी, आम आदमी पार्टी. तर परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो खालीलपैकी कोणता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष नाही किंवा खालीलपैकी कोणता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, अशा प्रकारचे दोन प्रश्न बघा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. आता भारतामध्ये राष्ट्रीय पक्ष किती आहेत तर सहा, आणि कोणत्या तीन पक्षांचा दर्जा काढून घेतला आहे तर बघा तीन पक्षांचा दर्जा काढून घेतला आहे, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पार्टी. आता थोडीशी, अ, निवडणूक आयोग निवडणूक आयोगाबद्दल माहिती पाहूया. तर बघा भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत तर राजीव कुमार. राजीव कुमार हे आहेत बघा सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त. आता पहिले कोण होते तर बघा सुकुमार सेन. सुकुमार सेन हे बघा पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. आता प्रश्न आहे निवडणूक आयोगाचा, तर निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती तर बघा पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली. पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती, ज्याचं मुख्यालय आहे बघा नवी दिल्ली या ठिकाणी. आता नुकतंच काही दिवसांपूर्वी बघा जे काही निवडणूक आयुक्त होते बघा तर ते चेंज झाले, त्यांची नावे काय आहेत तर बघा ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू हे बघा भारताचे नवीन निवडणूक आयुक्त बनलेले आहेत. उपनिवडणूक आयुक्त विचारलं तर अजय भादू. त्यानंतरचा पुढचा तिसरा प्रश्न आहे बघा, ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील पहिली फॅक्टरी कोठे स्थापन झाली? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ सुरत. तर ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील पहिली फॅक्टरी ही बघा सुरत या ठिकाणी स्थापन झाली होती. पुढचा चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस उत्तर गोलार्धात बघा सर्वात मोठा दिवस असतो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क एकवीस जून. तर एकवीस जून हा दिवस बघा उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस असतो. पुढचा पाचवा प्रश्न आहे, जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून खालीलपैकी कोण काम पाहतो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ जिल्हाधिकारी. तर जिल्हाधिकारी हा बघा जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून बघा काम पाहत असतो.
सहावा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ सात एप्रिलला. डब्ल्यू एच ओची स्थापना देखील बघा सातलाच झाली होती. तर जागतिक आरोग्य दिवस हा बघा सात एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. आता आठ मार्चला कोणता दिवस साजरा केला जातो? तर बघा जागतिक महिला दिवस. जागतिक महिला दिवस हा बघा आठ मार्च या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर जा वन दिवस, जागतिक वन दिवस हा बघा एकवीस मार्च, एकवीस मार्च या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर जागतिक चिमणी दिवस हा दिवस बघा वीस मार्च, वीस मार्च या दिवशी साजरा केला जातो. पुढचा सातवा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय बघा कोणत्या सूचीमध्ये येतो? ज्याचं उत्तर पर्याय ड राज्य सूची. तर स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय बघा राज्यसूची यामध्ये येतो. पुढचा आठवा प्रश्न आहे, देशात लोकसंख्येच्या बाबतीत टिंबटिंब राज्याचा व टिंबटिंब केंद्रशासित प्रदेशाचा प्रथम क्रमांक लागतो. कशाबद्दल विचारला आहे? तर लोकसंख्याबद्दल विचारला आहे. आता लोकसंख्येचा विचार केला तर बघा उत्तर प्रदेश राज्याचा पहिला क्रमांक आणि दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचा पहिला क्रमांक लागतो. कशामध्ये? तर लोकसंख्येच्या बाबतीत. आता लोकसंख्या ही सर्वात जास्त दिल्ली म्हणजेच पर्याय क, आपलं पर्याय क उत्तर प्रदेश राज्याचा विचार केला तर उत्तर प्रदेश या राज्यात बघा भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्या आहे. आणि केंद्रशासित प्रदेशाचा विचार केला तर बघा दिल्ली, तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा सर्वाधिक लोकसंख्या आपल्याला पाहायला मिळते. आता सर्वात कमी कोठे मिळते? जास्त आता उत्तर प्रदेश दिल्लीमध्ये मिळते. आता प्रश्न जर फिरून विचारला कमी कोठे आढळते तर त्याचं उत्तर असेल बघा पर्याय अ, सर्वात कमी लोकसंख्या बघा सिक्कीम राज्यात आणि लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा आढळून येते. पुढचा नवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास टॉयलेट मॅन ऑफ इंडिया असे बघा म्हटले जाते? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ बिंदेश्वर पाठक. तर बिंदेश्वर पाठक यांना बघा वॉटर आपलं sorry toilet man of India असे बघा म्हटले जाते. आता दशरथ मांझी या ऑप्शनमध्ये आहे, तर दशरथ मांझी यांना काय म्हणून ओळखले जाते? तर बघा mountain man of India, mountain man of India म्हणून बघा दशरथ मांझी यांना बघा ओळखले जाते. त्यानंतर देसाई, बिनेश देसाई यांना काय म्हणून ओळखले जाते? तर बघा recycle man of India, recycle man of India म्हणून बघा बिनेश देसाई यांना ओळखले जाते. राजेंद्र सिंह, राजेंद्र सिंह यांना बघा वॉटर मॅन ऑफ इंडिया म्हणून बघा ओळखले जाते.
पुढचा प्रश्न आहे, चीन या देशाने अरुणाचल प्रदेश या राज्याला कोणते नाव दिले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क झंगनन. तर चीन या देशाने बघा नुकतंच अरुणाचल प्रदेशला बघा झंगनन हे बघा नवीन नाव दिले होते. त्याचबरोबर बघा भारतातील तीस स्थानांची नावे बदलून बघा चीन या देशाने बघा ती यादी जी आहे ती बघा प्रसिद्ध केली होती. या झंगनन नावाबरोबरच बघा आणखीन तीस स्थानांची भारतातील जे काही तीस स्थाने आहेत बघा त्यांची नावे चीन या देशाने बदलली होती आणि ती यादी बघा नुकतंच बघा प्रसिद्ध करण्यात आली होती. प्रश्न दोन्हीही विचारले जाऊ शकतात, किती नावे बदलण्यात आली चीनने तर तीस, आणि अरुणाचल प्रदेश या राज्याला कोणते नवीन नाव दिले आहे बघा चीन या देशाने तर बघा झंगनन असे बघा नाव दिले आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे, पाकिस्तान देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी बघा खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ क शाहबाज शरीफ. शाहबाज शरीफ हे बघा पाकिस्तान देशाचे सॉरी पाकिस्तान देशाचे पंतप्रधान बनले आहेत शाहबाज शरीफ, चुकी झाली. तर पर्याय ब बघा आसिफ अली झरदारी. आसिफ अली झरदारी हे बघा पाकिस्तान देशाचे बघा राष्ट्राध्यक्ष किंवा राष्ट्रपती बनले आहेत बघा आसिफ अली झरदारी. पहिले शीख मंत्री कोण आहेत बघा तर रमेश सिंग अरोरा. आणि पंजाब प्रांताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण तर मरियम नवाज. पहिले शीख मंत्री रमेश सिंग अरोरा. पाकिस्तान देशाचे सध्याचे पंतप्रधान किंवा नवीन पंतप्रधान शाहबाज शरीफ आणि राष्ट्राध्यक्ष किंवा राष्ट्रपती तर आसिफ अली झरदारी. बारावा प्रश्न आहे, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या बघा अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पर्याय क प्रमोद अग्रवाल. तर प्रमोद अग्रवाल यांची बघा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या बघा अध्यक्षपदी बघा निवड करण्यात आलेली आहे. कोठे आहे तर मुंबई या ठिकाणी बघा याची मुख्यालय आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, मानव विकास अहवाल जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर पर्याय ड मध्य प्रदेश. तर मानव विकास अहवाल जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते तर मध्य प्रदेश हे योग्य उत्तर असणार आहे. आता प पर्याय आहे बघा राजस्थान. तर राजस्थान हे बघा आरोग्याचा अधिकार विधेयक मांडणारे पहिले राज्य आहे बघा राजस्थान. त्यानंतर पर्याय क आहे आपला महाराष्ट्र. तर बघा ग्रीन हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे पहिले राज्य आहे बघा महाराष्ट्र. त्यानंतर रोजगार हमी योजना सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते तर त्याचं उत्तर देखील बघा आपला महाराष्ट्रच असणार आहे. पर्याय अ आहे बघा छत्तीसगड. तर छत्तीसगड हे बघा अन्न सुरक्षा कार्यक्रम लागू करणारे देशातील पहिले राज्य तर छत्तीसगड.
पुढचा चौदावा प्रश्न आहे, फोर्ब्सच्या बिलियनियर्स यादीमध्ये भारताचे मुकेश अंबानी कोणत्या स्थानावर आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, नवव्या. ही यादी बघा बदलत राहते, तरी बघा आपणही त्या सो-, सोबत बघा अपडेट राहायचं आहे. एकच स्थान नसते बघा, तर ते स्थान, अ, बदलत राहत असते. तर फोर्ब्सच्या बिलियनियर्स यादीमध्ये भारताचे मुकेश अंबानी कोणत्या स्थानावर आहेत? तर नवव्या स्थानावर आहेत. मगाशी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजबद्दल बघा एक प्रश्न विचारला जातो परीक्षेमध्ये. तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज बघा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा मुंबई येथील दलाल स्ट्रीट, मुंबई येथील दलाल स्ट्रीट या ठिकाणी बाबा बॉम्बे, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे बघा मुख्यालय आहे. हा प्रश्न बघा घ्यायचा राहिला होता, तर असा प्रश्न बघा परीक्षेमध्ये विचारला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. पंधरावा प्रश्न आहे, टेस्टमध्ये सर्वाधिक सातशे बळी घेणारा जगातील पहिला वेगवान गोलंदाज कोण आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, जेम्स अँडरसन. इंग्लंडचा खेळाडू आहे बघा आणि याने नुकतंच बघा सर्व क्-, क्रिकेटमधून बघा निव-, आपले सॉरी निवृत्ती जाहीर केली आहे. तर हा इंग्लंड या देशाचा खेळाडू आहे जेम्स अँडरसन आणि हाच बघा टेस्टमध्ये सर्वाधिक सातशे बळी घेणारा बघा जगातील पहिला वेगवान गोलंदाज बनला आहे. आता पाचशे विकेट घेणारा दुसरा भारतीय गोलंदाज कोण बनला आहे? तर बघा रविचंद्रन अश्विन. रविचंद्रन अश्विन बघा टेस्टमध्ये पाचशे विकेट घेणारा दुसरा भारतीय गोलंदाज बनला. आता दुसरा अश्विन बनला तर पहिला कोण होता? तर अनिल कुंबळे. सोळा प्रश्न आहे, शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक ओपनहायमर या चित्रपटाने बघा किती पुरस्कार जिंकले? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, सात. तर शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक ओपनहायमर या चित्रपटाने बघा सात महत्त्वाचे पुरस्कार जिंकले. जर तुम्ही रेग्युलर चालू घडामोडीचे व्हिडिओ पाहत असतील तर याबद्दल बघा मी डीप माहिती घेतलेली आहे. हे झालं बघा जी केचे तसेच महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न. आता पाहूया आपण दिवसाचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न असतील ते आपण आता पाहूया. तर याचा पार्ट असणार आहे एकशे सोळावा. या पार्टमध्ये आपण बघा पंचवीस मार्च झाला आहे, ते पंचवीस मार्च नसून पंचवीस मे. तर पंचवीस मे या दिवसाचे बघा जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न आपण बघा यामध्ये कव्हर, अ, कव्हर केलेले आहेत. आता पहिलाच प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बघा कोणास जाहीर झाला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, जेनी एरपेम्बेक. जेनी एरपेम्बेक यांना बघा दोन हजार चोवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. आता हे कोणत्या देशाचे आहे? तर बघा जर्मनी.
जर्मनी या देशाचे आहेत बघा जेनी एर्पेनबेक आणि यांनाच दोन हजार चोवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा बघा जाहीर झाला आहे. आता दोन हजार बावीसचा जाहीर झाला होता किंवा प्रदान करण्यात आला होता गीतांजली श्री यांना. जॉर्जी गोस्पोडिनोव यांना बघा दोन हजार तेवीसचा दोन हजार तेवीसचा प्रदान करण्यात आला होता. आता दोन हजार चोवीसचा कोणास तर जेनी एर्पेनबेक यांना जाहीर झाला आहे. आता कशासाठी तर बघा कैरोस कैरोस यासाठी बघा यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. आता आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली, ज्याचं उत्तर असणार बघा दोन हजार पाच. दोन हजार पाच या वर्षापासून बघा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा बघा देण्यास किंवा प्रदान करण्यास सुरुवात झाली. आता एक ऑप्शन आहे बघा कृष्णात खोत. आता कृष्णात खोत यांना बघा रिंगाण या कादंबरीसाठी बघा कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला होता, ज्याचं तर तुम्ही बघा कमेंटमध्ये द्यायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, शारजा चॅलेंजर्स बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेते किंवा विजेतेपद कोणी पटकावले आहे? पर्याय क दिव्या देशमुख. तर दिव्या देशमुख यांनी बघा शारजा चॅलेंजर्स बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे बघा पटकावले आहे. आता पर्याय क आहे, अ आहे बघा आर वैशाली. आता आर वैशाली ही कितवी ग्रँडमास्टर आहे बघा चौऱ्याऐंशीवी, भारताची चौऱ्याऐंशीवी ग्रँडमास्टर आहे बघा आर वैशाली, ज्यांना शॉर्ट फॉ फुल फॉर्ममध्ये बघा म्हणतात रमेश बाबू. रमेश बाबू वैशाली ही बघा भारताची चौऱ्याऐंशीवी ग्रँडमास्टर आहे. पी श्याम निखिल हा भारताचा कितवा ग्रँडमास्टर आहे तर पंच्याऐंशीवा, पंच्याऐंशीवा आहे पी श्याम निखिल. त्र्याऐंशीवा कोण होता तर बघा आदित्य सामंत होता. पर्याय ड आहे डी गुकेश. आता डी गुकेश हा बघा खूप चर्चेत आला आहे, कारण त्यांनी बघा ग्रँडमास्टर बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा हा बघा सर्वात तरुण बनला आहे डी गुकेश. यांनी बघा सतरा वर्षात सतराव्या वर्षी ग्रँडमास्टर्स बुद्धिबळ स्पर्धा ही बघा जिंकली आहे आणि हा बघा सर्वात तरुण बुद्धिबळपटू बघा बनला आहे ग्रँडमास्टर्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा. तिसरा प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट शिखरावर पावलं ठेवणारी भारताची सर्वात तरुण गिर्यारोहक कोण बनली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क काम्या कार्तिकेयन. काम्या कार्तिकेयन ही बघा माउंट एव्हरेस्ट शिखरावर पाऊल ठेवणारी भारताची सर्वात तरुण गिर्यारोहक बनली आहे. आता सर्वात तरुण काम्या कार्तिकेयन, आता सर्वात वयस्कर कोण तर बघा ज्योती आत्रे. ज्योती आत्रे ही बघा सर्वात वयस्कर गिर्यारोहक बनली आहे बघा मा माउंट एव्हरेस्ट शिखरावर पावलं ठेवणारी.
आता काम्या कार्तिक कार्तिकेयन यांनी बघा कितव्या वर्षी माउंट एव्हरेस्ट शिखर हा बघा माउंट एव्हरेस्ट शिखरावर पाऊल ठेवला आहे? तर बघा सोळाव्या वर्षी, वयाच्या सोळाव्या वर्षी बघा काम्या कार्तिकेयन यांनी माउंट एव्हरेस्ट शिखरावर बघा पाऊल ठेवला आहे. त्या कोणत्या शहराच्या रहिवासी आहे? तर बघा महाराष्ट्रातील मुंबई, महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणचे त्या बघा रहिवासी आहेत. आता भारताच्या त्या बघा पहिल्या गिर्यारोहक ठरल्या तरुण. आता जगात विचारलं तर बघा जगामध्ये दुसऱ्या, भारतात पहिल्या आणि जगामध्ये दुसऱ्या सर्वात तरुण गिर्यारोहक बघा ठरल्या आहेत. चौथा प्रश्न आहे, युएफा युरोपा लीग फुटबॉलचे जेतेपद किंवा विजेतेपद जिंकणारा अटलांटा कितवा इटालियन संघ ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ पहिला. तर युएफा युरोपा लीग फुटबॉलचे बघा विजेतेपद किंवा जेतेपद जिंकणारा कोणता देश? तर अटलांटा. अटलांटा हा बघा कितवा इटालियन संघ ठरला आहे? तर पहिला संघ ठरला आहे. पाचवा प्रश्न आहे, स्पेन हा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा कितवा सदस्य देश बनला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब नव्याण्णववा. स्पेन हा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा नव्याण्णववा सदस्य देश बनला आहे. सहावा प्रश्न आहे, ड्रीम्स हे डिजिटल प्लॅटफॉर्म कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड आसाम. आसाम या राज्यामध्ये बघा ड्रीम्स हे डिजिटल प्लॅटफॉर्म हे बघा लॉन्च करण्यात आलेले आहे. सातवा प्रश्न आहे, बुद्ध पौर्णिमेनिमित्त कोणत्या राज्यात सागा दावा उत्सव हा बघा साजरा करण्यात येतो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ सिक्कीम. तर सिक्कीम या राज्यामध्ये बघा बुद्ध पौर्णिमेनिमित्त सागा दावा उत्सव हा बघा साजरा करण्यात येतो. आठवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या भारतीय अमेरिकन शास्त्रज्ञाला खगोलशास्त्रातील योगदानाबद्दल the Shaw price दोन हजार चोवीसने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड श्रीनिवास आर कुलकर्णी. श्रीनिवास आर कुलकर्णी यांना बघा भारतीय खगोलशास्त्रातील योगदानाबद्दल बघा the Shaw price या पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे पंचवीस जीकेचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघा कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.